प्रत्येक वेळेला काही पण प्रॉब्लेम असला तर मांडणारे सर आहे.
मैंने फिर जिधर वो प्रूफ दिखाना था वो मैंने दिखा दिया. और फिर सुबह में भी जब मैटर हो रहा था तो उन्होंने बीच में नहीं आने का ना.
चिपळूण नगरपालिकेमध्ये गोवळकोटचं वातावरण पुन्हा एकदा तापलं आपण बघतोय. सकाळी सुद्धा काय प्रकार घडला होता, आता सुद्धा आपण बघतोय चिपळूणच्या गोवळकोटचं वातावरण पूर्णपणे तापलंय. कारण ह्या ठिकाणी जे आहे ते एक उमेदवार जो आहे तो काहीतरी नोटा का स्लिपा वाटप असताना तो पकडला गेला, व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्याचं वातावरण पूर्ण तणाव झालं आहे, तणावपूर्ण झालं आहे. आपण बघतो ही पूर्ण गर्दी झाली. ह्या ठिकाणी जी गर्दी पाहता ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट, तणावाचं वातावरण झाले. वकील OS Peskar या ठिकाणी आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणी तक्रार दाखल करतात. त्या उमेदवार जो आहे, काँग्रेसचा उमेदवार जो कोण आहे आणि याला अटक करा असं ते त्यांची मागणी आहे. आपण थोड्या OS पेसकरांशी बोलणार. आपण जर पाहतो या ठिकाणी गोवळकोटला वेगळं रूप या ठिकाणी आले, कारण या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आले. आपण जातो वकील OS पेसकरांकडे, नेमका प्रकार काय घडला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. थेट जातोय वकील OS Peskar. Sir, काय सांगाल एकंदरीत काय झालं नेमकं?
बघा, आमचा जो चिपळूणचा एवढा खेलीमालीमध्ये चाललेला जो इलेक्शन आहे त्याला कलंक लावणारा आज घडलेला आहे विषय गोवळकोट रोडमध्ये. आमच्या गोवळकोट रोडमध्ये आम्ही सर्व उमेदवार, टोटल उमेदवार आहेत, त्याच्यातले पाचचे पाच उमेदवार चांगल्या पद्धतीनं एक स्पोर्ट्समॅनशिपसारखं आम्ही इलेक्शन लढत आहोत. पण एकच जो आमच्या गोवळकोट रोडमध्ये साजिद सरगुरू नावाचा हा काँग्रेस पक्षाचा हा उमेदवार आहे, त्यांनी अक्षरशः इथे पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ आमच्या उमेदवारानं पकडलेला आहे. आमच्याकडे लाईव्ह त्याचा व्हिडिओ आहे आणि त्याच पद्धतीनं या भागात पैसे वाटप करून आणि त्याचं मतदान घ्यायचं काम इथे चाललेलं आहे. तशाच पद्धतीनं आम्ही इकडच्या रिटर्निंग ऑफिसरला आम्ही अर्ज देतोय सर्व उमेदवार याच्या एकत्र कलेक्टिव्हली की या व्यक्तीविरोधात इमिडिएटली ॲक्शन व्हावं आणि फेर मतदान व्हावं, ही आमच्या सर्वांची विनंती आहे.
आपण या ठिकाणी पाहिलं तर फेर मतदान व्हावं अशी मागणी या ठिकाणी करतात. कधी पण अर्ज येत आहे, काय सांगाल?
इमिडिएटली अर्ज तयार आहे आपल्यासमोर. आता सर्व उमेदवार इथे सिग्नेचर्स करणार आहेत. सर्व उमेदवारांच्या वतीनं मी वकील त्याच्या वतीनं सर्वांच्या याच्यात मी कंप्लेंट दाखल करतोय.
या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठिकाणी वकील म्हणून ते कंप्लेंट दाखल करतात सर्व उमेदवाराच्या वतीने. आपण जातोय त्या विभागात, तिकडे बघतोय कशा पद्धतीने गर्दी दिसते आपल्याकडे. या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. दुसरी गोष्ट आपण बघतोय कॅमेऱ्याच्या माध्यमातून पोलीस फौजफाटा आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. आणि दुसरी गोष्ट आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात दिसते. पोलीस आपल्याला दिसतात, बांधव दिसत आहेत. कोणता अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. स्वतः त्या परिसरात आम्ही जातो ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडलेला आहे. जी जी काही स्कूल आहे त्या स्कूलच्या बाहेर जो काही प्रकार घडला आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत की नेमका प्रकार काय घडला आहे. कारण का एकंदरीत आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. या ठिकाणी मतदान केंद्र आहे आणि मतदान केंद्राच्या बाहेर हा आतमध्ये सगळा प्रकार घडला होता. जर मतदान केंद्राच्या आतमध्ये हा सगळा प्रकार घडला होता तर नेमका प्रकार काय घडला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. हेच ते मतदान केंद्र आहे. आपण जातोय, थोडंसं कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवतो हे मतदान केंद्र. मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी स्वतः DYSP बेले साहेब आहेत.
पोलीस निरीक्षक फुलचंद बेंगडे आहेत. आणि ह्या ठिकाणचं जे आपण बघतोय हा जो परिसर आहे हा पूर्णपणे मतदान केंद्र आहे आणि ह्या मतदान केंद्राच्या आतमध्ये तो उमेदवार जातो कसा, त्याबरोबर त्या उमेदवाराबरोबर त्या काय गोष्टी घडल्या, काय ज्या स्लिपा होत्या, काय पैसे होता, जो काय व्हिडिओ व्हायरल झाला त्यामुळे एवढा मोठा वादंग झाला आहे. इकडची परिस्थिती पाहिली कॅमेऱ्याच्या माध्यमातून, ह्या ठिकाणी जे काय उमेदवार जो आहे ती गर्दी आपण दिसतोय, आपण त्या गर्दी पण जाणार आहोत, तिथलेही आपण जाणून घेणार आहोत की नेमका प्रकार काय घडला आहे, कारण काय एकंदरीत तक्रार दाखवण्याचा प्रकार घडत आहे.